रोज सकाळी मळ्यात जाते, 8 ते 5 मळा करते, सगळी माझी शेती ती बघते. मी कधी शेतीत जात नाही.
माहेरी शेती होती?
माहेरी शेती होती. वडिलार्जित असल्यामुळे वडिलाचे जे संस्कार पडलेत त्याच्यामुळे मला शेतीची आवड आहे.
मॉरिशस केलं आहे, चीन केलं आहे, बाहेरचे देश आम्ही फार पाहिले आणि दोघांनी मिळून पाहिले.
चारही धाम झाले, अष्टविनायक झाले, सगळं भारतभर फिरलोय आम्ही.
आमच्या चुका झाल्या काही निवडणुकीमध्ये, त्यामुळं आम्हाला अपयश आलेलं आहे. पण जरी अपयश आलेलं असलं तरी भविष्यकाळामध्ये आमचं काम चालू राहतं.
तुम्ही म्हणाला होता की महायुतीकडून आम्ही लढणार नाही, मग तिथं थोडा विचार करायला हवा होता असं आत्ता वाटतंय का? नमस्कार, मी पूजा, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. खरं तर आज आपल्यासोबत प्रमुख पाहुणे असं म्हणायला हरकत नाही आहे. माढा मतदारसंघाचे सलग 6 टर्म माजी आमदार राहिलेले बबनदादा शिंदे आहेत, त्याचबरोबर सुनंदाताई शिंदेसुद्धा आहेत. खरं तर मी सध्या चिंचणी जे ॲग्रो टुरिझम आहे या ठिकाणी आहे आणि इथं दोघंही तुम्ही आज तुम्ही सपत्नीक आलेला आहात चिंचणी गावात. काय वाटतंय, चिंचणीतच यावं असं का वाटलं पहिल्यांदा?
चिंचणी हे गाव कृषी पर्यटन म्हणून महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेलं गाव आहे आणि या भागामध्ये पर्यटनाच्या दृष्टीनं सोय व्हावी म्हणून या ठिकाणी आपण म्युझियम केलेलं आहे. त्याचबरोबर वारी आणि बारी जे महाराष्ट्राची संस्कृती आहे त्याचं या ठिकाणी केंद्र आम्ही करतो आहे. त्याचंही काम आता लवकरच चालू होतं आहे. इथं राहणाऱ्याला जागा पुरावी म्हणून पर्यटनाच्या माध्यमातून या ठिकाणी 6 टेंट राहण्यासाठी आम्ही करतो आहे. त्याचबरोबर भविष्यकाळामध्ये या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम व्हावेत, त्यांना राहायची सोय व्हावी म्हणून या ठिकाणी एक मोठं हॉस्टेल टाईप आम्ही बांधतो. या गावामध्ये हे सगळे धरणग्रस्त मंडळी आहेत. साताऱ्याच्या कोयना धरणामध्ये यांच्या जमिनी गेलेल्या आहेत आणि ही सगळी विस्थापित मंडळी या ठिकाणी आलेली आहे. पण गावची एकी आणि एकीच्या बळावर या सगळ्या गावांनी मिळून हे पर्यटन स्थळ करायचा प्रयत्न केलेला आहे. आता स्विमिंग टँकचं काम जवळजवळ संपत आलं आहे, ते आता पूर्ण होतं आहे.
टेंट करतोय आम्ही की जेणेकरून पंढरपूरला येणाऱ्या लोकाला सुद्धा या ठिकाणी एक राहता यावं आणि मग पंढरीचं दर्शन घेऊन परत येता यावं, ही यामागची भूमिका आहे.
खरं तर बऱ्याच योजना तुम्ही मंजूर करून आणलेत या गावासाठी आणि मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे, थोडासा वैयक्तिक प्रश्न, वैयक्तिक मुलाखत आपण याला करूयात. आज तुम्ही दोघं जोडीनं इथं आलेला आहात, कोणत्या कोणत्या पर्यटन स्थळाला असं जोडीनं जाणं झालंय किंवा कोणतं त्यातल्या त्यात आवडतं कोणतं पर्यटन स्थळ आहे तुमचं?
नाही, चिंचणीच आहे.
चिंचणी. बरं. गेले 30 वर्ष आमदार म्हणून काम करत असताना कुटुंबाकडे तेवढं लक्ष राहिलंय का दादांचं? होम मिनिस्टर तुम्ही, <laughs> होम मिनिस्टर सुनंदाताईच आहेत का?
हो.
गेले 30 वर्ष आम्ही दोघंजण अतिशय उत्साही वातावरणामध्ये आमचं जीवन जगतोय. ती रोज सकाळी मळ्यात जाते, 8 ते 5 मळा करते, सगळी माझी शेती ती बघते. मी कधी शेतीत जात नाही, त्यामुळं ती शेतीचे ज्या ज्या काही नवीन नवीन गोष्टी आहेत, प्रदर्शन असतील किंवा कुठं शेतीविषयक, तर त्या कार्यक्रमाला त्या आवर्जून जाते. तिला महाराष्ट्र शासनाचा सावित्रीबाई फुले पुरस्कार,
नाही नाही, जिजामाता, जिजामाता पुरस्कार,
जिजामाता. बरं.
जिजामाता पुरस्कार तिला मिळालेला आहे. ऊस, डाळिंब, केळी ह्या सगळ्या पिकं ती करते.
शेतीची आवड पहिल्यापासूनच आहे का? कसं माहेरी शेती होती असं काय?
माहेरी शेती होती. वडिलार्जित असल्यामुळे वडिलाचे जे संस्कार पडलेत त्याच्यामुळे मला शेतीची आवड आहे.
हां. बरं. आता घरातलं वातावरण जर पाहिलं तर संपूर्ण राजकारण आहे, राजकीय असं वातावरण आहे. मग काही गप्पा वगैरे कशा होतात घरात? राजकीय होतात का शेतीविषयक होतात की इतर काय?
शेतीविषयी थोडं बहुत बोललं जातं घरात, पण राजकारणाचंच जास्त घरात.
हां. कारण की रणजित भैया पण या क्षेत्रात असल्यामुळं बराचसा संवाद जो आहे तो राजकीय असेल. मग त्यात तुम्ही काय सल्ले वगैरे असं?
नाही नाही, मी नाही, राजकारणात मी अजिबात नसते.
म्हणजे इंटरेस्ट नाही आहे तुम्हाला?
नाही, मी काहीच बघत नाही राजकारणातलं.
बरं. म्हणजे शेतीमध्ये पूर्ण समर्पण असतं तुमचं.
हां, हो, शेतीमध्ये.
बरं. आता चिंचणीत आला आहात, पुढं काय असं नियोजन केलं का कुठं जायचं, पर्यटन स्थळ कुठलं बघायचं असं?
पर्यटन स्थळं आम्ही दोघं बरंचसं फिरलेलो आहे. राजस्थान, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, काश्मीर, परदेशामध्ये
बरं. परदेशात पण?
परदेशामध्ये फार फिरलो आहे मी.
बरं.
मॉरिशस केलं आहे, चीन केलं आहे, त्यानंतर
बरं. हां, हां.
अमेरिका केली, कॅनडा केली, हा ब्राझील केलं आहे.
बरं. ब्राझील. बरं.
त्यानंतर ही आपली टूर सगळीकडे जाते 10-12 गावा देशात, ती केली. म्हणजे
प्रवास भरपूर झाला.
बाहेरचे देश आम्ही फार पाहिले आणि दोघांनी मिळून पाहिले.
अरे वा वा. मग काय असं कंप्लेंट्स नसतील तुमचे जास्त त्यांच्याकडून?
कंप्लेंट काय नाही.
बरं.
ज्योतिर्लिंग 12 झाले, चारही धाम झाले, अष्टविनायक झाले, सगळं भारतभर फिरलोय आम्ही.
हां हां बरं. आता पुढं काय नियोजन असं वेगळं काय हटके असं काय काय अजून ठरवलं नाही?
नाही काय ठरवलं.
मला तुम्हाला दोघांना पण एक प्रश्न विचारायचा आहे. आवडता चित्रपट कोणता आहे दादा तुमचा? दोघांनी एकत्र बघितलेला.
राजकारणामध्ये चित्रपट पाहायचा, वैयक्तिक काही सगळं बंद झालं.
बंद झालं.
30 वर्षामध्ये प्रपंच नाही, काही नाही. म्हणून तिला फक्त मी परदेशात आमच्या टूर भारतात शासनामार्फत जात होत्या त्यावेळेला तिला बरोबर घेऊन जातो.
तुम्ही पण असं चित्रपट पाहिलेला अलीकडे?
नाही,
नाहीच. मग राजकारणाचा कुठंतरी हे वैयक्तिक आयुष्यावर परिणाम झाले?
फार मोठा परिणाम, फार मोठा परिणाम.
म्हणजे मनात असून सुद्धा जाता आलं नाही असं.
फार मोठा परिणाम राजकारणामुळं, फार मोठा परिणाम.
आता तुम्ही इतकी कामं केली आहेत, तरुणांना हजारो रोजगार दिलाय, एवढा मोठा निधी आणलाय माढा मतदारसंघात, तरी पण आता या काळात जनतेचा कौल आपण बदललेला पाहिला, काय वाटतं त्याच्याबद्दल?
ज्या वेळेला आपण 6 निवडणुका जिंकल्या त्यावेळेला लोकांना थोडंफार वाटत होतं की बदल व्हावा, आणि बदल व्हावा वाटत असल्यामुळं काही आमच्या चुका झाल्या काही निवडणुकीमध्ये, त्यामुळं आम्हाला अपयश आलेलं आहे. पण जरी अपयश आलेलं असलं तरी भविष्यकाळामध्ये आमचं काम चालू राहतं.
तर जरा राजकारणाच्या पलीकडं, राजकारणात येण्याच्या आधी म्हणजे 30 वर्ष आता झाले असले तरी आधीचं आयुष्य कसं होतं आणि आता राजकारणात आल्यानंतरचं काय बदल काय काय झालेले वाटतात?
मुळात मी 21व्या वर्षी गावचा सरपंच झालो आणि त्यावेळेपासून मी 72च्या दुष्काळामध्ये लोकांसाठी काम करणं, वैरण आणणं, इथून मी जी सुरुवात केली ही गेले 50 वर्ष मी सातत्याने लोकांच्या सेवा केलेली आहे. सातत्याने 50 वर्ष, त्यातली 30 वर्ष आमदार, 5 वर्ष दूध संघाचा चेअरमन, 5 वर्ष सभापती, अशी मी 40 वर्ष काम केलेलं आहे. त्याच्या आधी गावी सरपंच वगैरे असं मी 50 वर्ष कायम.
तर वय तुमचं 74 आहे, आहे ना? 74 वय आणि या निवडणुकीत पण आम्ही बघितलं की जो उत्साह होता तो तरुणांना लाजवेल असाच उत्साह होता तुमचा काम करतानाही, प्रचार यंत्रणा राबवताना म्हणा. या निवडणुकीत म्हणजे आता झालेली लोकसभा जी आहे, महायुतीला असं अनपेक्षित असं यश मिळालं आहे, त्याच्याबद्दल काय वाटतंय?
अनपेक्षित यश म्हणजे लाडक्या बहिणीचा मोठा फायदा झाला. त्याचबरोबर गेल्या 3-4 वर्षामध्ये इथे सरकारने केलेली कामं, बरीचशी कामं चांगल्या पद्धतीत झाल्यामुळं पर्यटनामध्ये लक्ष घातलं आहे, इतर अनेक गोष्टीमध्ये चांगलं काम केल्यामुळं लोकांचा कल हा युतीकडे होता आणि त्या दृष्टीने युतीला भरभरून असं यश मिळालं.
खरं तर तुम्ही निवडणुका जेव्हा जाहीर झाल्या त्याच्या आधीच म्हणजे जो उमेदवार आहे तो हे करण्यापूर्वीच तुम्ही म्हणाला होता की महायुतीकडून आम्ही लढणार नाही, मग तिथं थोडा विचार करायला हवा होता असं आत्ता वाटतंय का?
नाही, काय आहे, त्या त्यावेळच्या परिस्थितीनुसार निर्णय होत असतात. आता काय वाटायचं नाही वाटायचा मुद्दा येत नाही. त्या त्यावेळच्या परिस्थितीनुसार निर्णय घेतला, यश अपयश येत असतं. राजकारणामध्ये यश अपयश येत असतं, पुन्हा जोमाने काम करायचं.
ठीक आहे. कसं वाटतंय हुरडा? हुरडा पार्टी कशी चालू आहे?
एकदम छान.
छान. कसं चावतोय का हुरडा?
चालू आहे.
तर अशा पद्धतीनं तुम्ही जर मागं पाहिलं तर अगदी
ठीक आहे.
सर्वसामान्य माणसं जी आहेत ती या ठिकाणी हुरडा पार्टीचा आस्वाद घेत आहेत. त्यामुळं अगदी सामान्यातला नेता आज इथं या ठिकाणी चिंचणी गावात येऊन हुरडा पार्टीचा आस्वाद घेताना आपल्याला दिसतंय आणि हे चित्र क्वचितच आपल्याला पाहायला मिळतंय. तर चिंचणीकरांना काय आव्हान कराल या निमित्तानं?
चिंचणीकराला आव्हान असं आहे की भविष्यकाळामध्ये आणखीन इथं बऱ्याचशा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत आणि हे गाव एकीचं असल्यामुळं या ठिकाणी पुढच्या गोष्टी निश्चितपणे होतील. शासनाच्या माध्यमातून इथं आणखी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत, त्या भविष्यकाळामध्ये आम्ही करणार आहोत. चिंचणीचं आणि आमचं नातं पुनर्वसनाच्या मीटिंगच्या निमित्ताने मोहनच्या आणि माझे संबंध आले आणि मोहननी इथं हे जे मंदिर बांधलं आहे गावकऱ्यांनी वर्गणी करून देवी माताचं, त्या मंदिराचं काम बघून मी प्रसन्न झालो. म्हणजे मला स्वतःला वाटलं की हे गाव चांगलं आहे, या ठिकाणची माणसं चांगली आहेत आणि त्यामुळे ह्या गावाला आपण काहीतरी वेगळ्या स्वरूपात मदत केली पाहिजे आणि म्हणून मी पुढच्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता सौर ऊर्जेवर घ्यायचं आहे, पूर्ण 100% गाव सौर ऊर्जेवर घ्यायचं आहे.
तर नवनवीन संकल्पनासुद्धा दादा जे आहेत त्या चिंचणी गावात यावत यासाठी प्रयत्नशील असतात. तर खरंच दादा आणि सुनंदाताई, तुमचं मनपूर्वक आभार की तुम्ही वेळात वेळ काढून आज AB मराठीशी संवाद साधला आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.